बिहार येथील बोधगया महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या या मागण्यांसाठी बुद्ध धर्मियांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. बोधगया मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करा. बोधगया येथे बौद्धांना सर्व अधिकार द्या. बौद्धांची धार्मिक स्थळे अतिक्रमण मुक्त करा या मागण्यांसाठी भारतीय बौद्ध महासंघ यांच्या वतीने दसरा चौकपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. समता सैनिक दलाचे जवान मोर्चात होते. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने जिल्हाधिकारी अमोल येडे येडगे यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. कलम तीनशे सत्तर रद्द होते तर एकोणीसशे एकोणपन्नास बुद्धगया मंदिर कायदा का रद्द होत नाही, अशा घोषणा देत मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयात आला. या मोर्चात भारतीय बौद्ध महासभेचे उत्तरचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले, दक्षिणेचे जिल्हाध्यक्ष एस व्ही ऐनीकर, वंचित बहुजन आघाडीचे जनार्दन गायकवाड, बाबुराव आयवळे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी श्रीनिवास काटवे.
बौद्ध होतं सातवाहन काळाच्या आणि सम्राट अशोकाच्या काळामध्ये संपूर्ण बौद्ध बौद्धांची जी साम्राज्य होतं ते बौद्धांचं साम्राज्य आणि बौद्ध लोक या ठिकाणी राहत होते ते आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि त्यामुळं आज अनेक ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक ज्या लेण्या त्या लेण्यांची पडझड झालेली आहे. हे त्वरित पुरातत्व विभागानं खरं तर त्याच्यावरती दखल घ्यायला पाहिजे. पुरातत्व विभागाचं ते काम आहे की जिथं जिथं अशा प्रकारे जे जे काही लेण्यांची मोडतोड होत आहे तिथं जाऊन त्यांनी आपले गाईड आहे त्या गाईडच्या माध्यमातून किंवा जे काही प्रोटेक्शन त्याला द्यायचं ते द्यावं, अशी आमची रास्त मागणी या मोर्चाच्या माध्यमातून सुद्धा आहे. आणि एवढंच नव्हे तर येत्या काळामध्ये त्याच्यावरती सुद्धा स्पेशली कोल्हापूर जिल्ह्यातील जे बौद्ध लेण्या आहेत त्या संदर्भामध्ये सर्व आमचे पक्ष संघटना आंबेडकरी यांची बैठक घेऊन त्याच्यावरती सुद्धा आपण या येत्या काळामध्ये आंदोलन उभा करू. धन्यवाद. कुठल्याही मोर्चाचं मोर्चा आपण घेऊन गेला असताना ज्या आपल्या काही अटी असतात, जे आपण काही निवेदन देत असतो, तर जिल्हाधिकारी जे असतात ते निवेदन तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्तपणे आम्ही स्वीकारतो आणि महामहिम राष्ट्रपती यांना आम्ही सुपूर्द करतो, एवढं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद.